नाही, जे झालंय ते अत्यंत किळसवाण आहे. त्याच्यामध्ये काही मला असं वाटतं जर समजा तुम्ही जनमताचा कानोसा जर महाराष्ट्रभर घेतलात तर तुमच्या प्रत्येक घरामध्ये तुम्हाला शिव्या ऐकायला मिळतील, दुसरं तुम्हाला काही ऐकायला मिळणार नाही. आणि हा मतदारांचा घोर अपमान आहे. मला असं वाटतं या विषयामध्ये मी याच्या अगोदर मी भाषणामध्ये अनेकदा बोललेलो आहे, परंतु याचं या सगळ्या गोष्टींबद्दल सविस्तर मी काही दिवसात मेळावा घेणार आहे. त्या मेळाव्यामध्ये मी सविस्तर हा विषय सगळा आपल्याशी बोलेन.
साहेब, पण हे सातत्याने म्हणजे या वर्षापासून पाऊस ही ही जी संस्कृती आहे ही महाराष्ट्राची धरून नाहीये, आमदार फुटण्याची किंवा हे जाण्याची.
साहेब, तुम्ही आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र आलं पाहिजे.
या सगळ्या मागे कोणाला तुम्ही जबाबदार बघता?
नाही, या सगळ्या गोष्टींची महाराष्ट्रात सुरुवात केली शरद पवारांनी. जेव्हा तुम्हाला मला असं वाटतं तेव्हा तुम्ही तुमचं वय काय असेल मला माहिती नाही, परंतु त्यांनी जो पहिला पुलोदचा प्रयोग केला, कळलं का, अठ्ठ्याहत्तर साली, त्यावेळेला काय केलं, असं कधी याच्या अगोदर महाराष्ट्रात कधी झालंच नव्हतं. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची सुरुवात पवार साहेबांच्याकडनं सुरुवात झाली आणि शेवट पवार साहेबांकडे झाला.
पेरलं ते उगवलं समथिंग लाईक.
मला वाटत नाही ते बहुधा त्यांनीच पेरलंय या सगळ्या गोष्टी.
म्हणजे अजूनही तुम्हाला शंका आहे सगळे साहेबांनीच पवारांनीच
पवारांनी केले पवारांनी पवारांनी
थांब रे
केलंय?
केली तर राजकीय खेळी ठरतीये का आणि बाकीच्यांनी केली तर गद्दारी ठरते?
जरा, थांब. काय
मग हे सगळं केलंय साहेबांनीच केलंय असं तुम्हाला शंका आहे? तुम्ही तसं पत्र जाहीरपणे मतही मांडलं.
मला काय आहे त्यातले त्यातले प्रफुल्ल पटेल, त्याच्यानंतर दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, मला असं वाटतं की हे अजित पवारांबरोबर जाणारी माणसं तशी नाही आहेत.
दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ.
तुम्ही जरा बाजूला बाजूला होतो,
बोम खाली घ्या, बूम खाली घ्या ना.
तुम्हाला मला एक कंप्लीट करून द्याल तुम्ही मला?
एक मिनिट थांब, त्यांना बोलू दे, आरामशीर बोलू दे साहेबांना.
हा, त्याच्यामुळे ही तीन माणसं जरा मला संशयास्पद वाटतात. आणि संशयास्पद म्हणजे की अजित पवारांबरोबर जाऊन मंत्रिपद पद स्वीकारतील आणि असं काहीतरी वेगळं काही गोष्टी करतील. मला असं वाटतं परवा दिवशी मी जर चुकत नसेल तर अजित पवारांनी एक स्टेटमेंट केलं होतं की सगळ्या होर्डिंग्सवरती पवार साहेबांचे फोटो लावा. आता हे सगळं अनाकलनीय आहे. त्याच्यामुळे मी काल म्हटल्याप्रमाणे उद्या जर समजा मला सुप्रिया सुळे ह्या जर केंद्रामध्ये मंत्री झालेल्या दिसल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही त्या गोष्टीचं,
सर,
कारण ही गोष्ट काल काय अचानक घडली असं नाही आहे ते. या ही गोष्ट गेले कित्येक दिवस चालू होती, गेले कित्येक दिवस वातावरणामध्ये चालू होती. आणि काल ती दिसली.
अ, सर, गेले काही दिवस पुन्हा एकदा चर्चा जोर धरतीये की गेले काही दिवस पुन्हा एकदा चोर चर्चेला जोर येतोय आवाज की दोन्ही ठाकरेंनी पुन्हा एकत्र यावं,
हम्म?
आपल्याच बैठकीत मागणी झाली कार्यकर्त्यांनी
असे पावलं काही येत आहेत का, उचलली जात आहेत का याच्याकडून?
आमच्या काय बैठकीमध्ये असली काही मागणी बिगणी झाली नाही.
कालच्या मुंबईच्या
नाही, असली कुठची मागणी नाही.
साहेब, असे काही प्रयत्न होतील का? कारण जसं तुम्ही सांगतायत की राजकारणामध्ये काही दोन्ही
काही शक्यता होईल.
राज
बंधू
राजकारणात काहीही होऊ शकतं.
दोन्ही
आता हे आता ह्या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही जर ठाम असाल तर हे असेच वागतील नाही का? कळलं का? तुम्ही पत्रकार जर समजा अशा गोष्टी बोलायला लागलात तर ते या लोकांना हवंच आहे. मला असं वाटतं तुम्ही कुठेतरी ठाम राहणं गरजेचं आहे.
मतदारांना काय आवाहन करायला हे सगळं बघून मी
मी माझ्या मेळाव्यात सांगेन, माझ्या मेळाव्यामध्ये मी बोलेन.
सर, या सगळ्या याच्यामध्ये अ, शिंदे गट किंवा नाराज असल्याचं बोललं जात आहे, कारण अजित पवारांवरती कधी काळी ते टीका करत होते, अजित पवारांमुळे आम्ही बाहेर पडलो.
मला असं वाटतं तुम्ही शिंदेंना विचारा हे प्रश्न.
साहेब, पण अनेक आमदार शिंदे गटाचे आहेत ज्यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, मात्र आता कुठेतरी ते नाराज आहेत, करावं काय असं म्हणजे संभ्रमात आहेत ते.
आता शिंदे गटाची अवस्था म्हणजे
मी एकदा मागे असं म्हटलं होतं नाही का की इतका चुकीचा कॅरम फुटलाय ना, कोणाच्या सोंगट्या कोणाच्या भोकात आहेत ते कळत नाहीये माहिती ना. म्हणजे मला असं वाटतं मी काल मी आमच्या लोकांना फक्त म्हटलं की तुम्ही लोकच आहात की जे ज्यांना सांगता येतं की हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आहेत, बाबू आगसकर कोणाचे आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आहेत, हे कोणाचे, बाकी कोणाचा पत्ताच लागत नाही कोण कुठच्या पक्षात आहे. कळलं का? दुर्दैवी परिस्थिती आहे महाराष्ट्राची, कळलं का? असं आजपर्यंत कधी महाराष्ट्रात झालं नव्हतं.
साहेब, तुम्ही एका मुलाखतीत असं सांगितलं होतं अजित पवारांनी आपल्या काकांकडे जरा लक्ष द्यायला हवं. म्हणजे काका चुकले का कुठं लक्ष द्यायला काकांकडे?
अजित पवार म्हणजे आता कोण कुठे काय चुकलं माहित नाही.
अजितदादा जास्त सजग झाले तुमच्या सल्ल्यामुळं.
तुम्ही स्वतः एका मुलाखतीत सांगितलेलं की अजित
नाही, आता घड्याळाने घड्याळाने काटा काढला का काट्याने घड्याळ काढलं माहित नाही मला.
हे सगळे एकीकडे, पण मतदार.